काय सांगाल, आज या ठिकाणी नितेश राणे यांच्या विरोधामध्ये जे वक्तव्य केले त्याच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं, काय?
पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटी व पिंपरी चिंचवड शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने माननीय शहराचे अध्यक्ष डॉक्टर कैलासभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली व अल्पसंख्याक विभागाच्या वतीने सर्व शहराचे पदाधिकारी, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष, वरिष्ठ उपाध्यक्ष, तिन्ही ब्लॉकचे अध्यक्ष माझ्यासोबत इथं उपस्थित होते. शहराच्या वतीने, शहर काँग्रेसच्या वतीने नितेश राणे जे बेताल वक्तव्य करतोय तर जाहीरपणे आम्ही निषेध इथं करण्यात आला आहे. आणि ह्याच्यापुढंही जर तो काय सुधारला नाही, जर त्यांनी असंच जर वक्तव्य केलं तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू. ज्या प्रकारे नितेश राणे जे 10 वर्षात ज्यांनी पेरलंय तेच उगवणार आहे. ज्या पद्धतीने त्यांनी कामं केली आहे, सरकारमध्ये बेरोजगारीचा मुद्दा असेल, आत्महत्या ज्या शेतकऱ्यांच्या वाढल्या त्याचा मुद्दा असेल, शिक्षणाचा मुद्दा असेल, पेपर फुटीचा मुद्दा असेल आणि जे शेतकरी आत्महत्या करतात आहे त्याचा मुद्दा असेल, त्याच्यावर त्यांना काय बोलता येणार नाही, कारण की त्याच्यावर त्यांनी काय विशेषतः काय काम केलं नाही आहे. पण जे आपल्या राज्यात बेरोजगारी वाढली आहे, गुन्हेगारी वाढली आहे, भ्रष्टाचार वाढले, त्याच्यावर ते बोलणार नाही, कारण की भ्रष्ट सरकार ते स्वतः आहेत आणि त्याला पाठीशी घालणारे राज्याचे दुर्दैवी आपल्याला म्हणावं लागेल गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, ते सुद्धा त्याला पाठीशी घालतात. त्याच्यामुळेच तर हा म्हणतोय की माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय. कुठेतरी नितेश राणेला हे दिलेली स्क्रिप्ट आहे, तो स्क्रिप्ट दिल्लीतून येते, इथं त्याला कुठेतरी परवानगी दिली जाते राज्य गृहमंत्रीकडून आणि ते कुठेतरी आपलं बेताल वक्तव्य करायचं
नाही, मगापासून भाषणामध्ये आणि प्रत्येक बाईटमध्ये उल्लेख होतोय की कैलास कदम यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं, तर एकीकडे अल्पसंख्याक विभागाचं आंदोलन म्हणून कैलास कदम आले नाही.
नाही, मुळाच तसं नाही आहे. त्यांचा नियोजित कार्यक्रम होता, हा आंदोलन आम्हाला शुक्रवारी घ्यायचा होता, पण कालचं ठरलं, पण काल गणपती बसल्यामुळं, कारण की आम्ही भारतात राहतोय आणि आम्ही भारतात हिंदू मुस्लिम सर्व एकत्र मिळून राहतो. कालचा दिवस हा एक शुभ दिवस होता, त्या दिवशी आपण एक निषेध आंदोलन नाही करायला पाहिजे म्हणून आपण आजचं ठरवलं आणि आजचं घेतलं. आणि जास्त दिवस न घालवता अध्यक्षांनी सांगितलं की आपण हे आंदोलन घ्या. माझ्यासोबत ब्लॉकचे अध्यक्ष आहेत, वरिष्ठ उपाध्यक्ष आहेत, सर्व फ्रंटलचे अध्यक्ष आहेत आमच्यासोबत उपस्थित आहेत.